Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कत्तलीकरिता नेत असलेल्या 12 गोवंश बैल जातीच्या जनावरांचा आयसर ट्रक पकडून वडकी पोलिसांनी 12 जनावरांची केली सुटका. वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून MH 40 CM 3230 या आयशर वाहनातून गोवंशाच्या कत्तलीसाठी वाहतूक करून घेऊन जात असल्याबाबतची माहिती मिळाल्याने नाकाबंदी करून सदर वाहन पकडून ते चेक केले असता त्यात 12 बैल गोवंश किंमत 2,40,000 रुपये आणि आयशर वाहन क्रमांक किंमत 20 लाख रुपये असा एकूण 22,40,000 रुपये किमतीचा माल आरोपी नामे आबिद नूर कुरेशी, वय वर्ष 26, राहणार महेंद्रनगर, पाण्याच्या टाकीजवळ, नागपूर. आरोपी नंबर 2 जगदीश भीमराव लिंगायत, वय वर्ष 37, राहणार सेक्टर नंबर 17, ओलेनगर, कोराडे, नागपूर यांच्या ताब्यातून जप्त करून त्यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम 5, 5 अ, 5 ब, प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम कलम 11 अन्वये गुन्हा नोंद करून पुढील कारवाई वडकी पोलीस करीत आहेत. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.